नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की आता ईश्वरीने रात्रभर जागून व तिच्या घरच्यांनी तिला हेल्प करून रात्रभर जागून तिने ती मिठाईची ऑर्डर पूर्ण केलेली असती. आता ती एका टेम्पोमध्ये ती सगळी ऑर्डर भरून ती आता घरच्यांना बाय करून तिथून निघालेली असती आणि इकडे लावण्याने आता नवीन प्लॅन रेडी केलेला असतो आणि ती अशी आणि ती अशी म्हणत असते की ही बेस्ट विनरची ट्रॉफी ईश्वरी तुझी नाही तर ही लावण्य देशमुखची आहे. Ultimately I am going to winner अशी ती म्हणत असते. विनर लावण्य देशमुख असं ती म्हणत असते, कारण की तिने तिनेच तो टेम्पोवाला ईश्वरीकडे पाठवलेला असतो आणि तिने त्या टेम्पोवाल्याला सांगितलेलं असतं की तुम्ही तिच्याकडनं माल कलेक्ट करायचा आणि तिला घ्यायचं आणि तुम्ही तिला लोकेशनच्या जागी पोचवायचंच नाही, तर तिला एका अननोन ठिकाणी जायचं आणि असं तिने सांगितलेलं असतं त्याला. आणि तसंच तो कामगार करत असतो. आणि तेव्हा ईश्वरी म्हणते की हा रस्ता काही ऑफिसकडे जात नाही आहे, तुम्ही कुठे दुसरीच्या दुसऱ्या रस्त्याने चाललेला आहात का? तेव्हा तो गाडीवाला म्हणतो की तुम्ही काळजी नका करू, तुमच्या लोकेशनलाच मी तुम्हाला पोचवणार आहे. असं बोलल्यानंतर ना ईश्वरीला काही कळतच नसतं की असे काय करतात, पण तिला डाऊट पण येत नसतो की इथं काहीतरी गडबड आहे आणि ती पूर्णपणे कन्फ्यूज झालेली असते आणि ती रस्त्याकडे बघत असते की मला कुठेतरी चुकीच्याच दिशेने नेलेलं असतं. ही वेळ साधून तो माणूस तिच्या तोंडावर एक स्प्रे मारतो आणि त्या स्प्रेमुळं ईश्वरी आता बेशुद्ध झालेली असते आणि आता हा माणूस तिला एका सुनसान ठिकाणी घेऊन चाललेला असतो जिथं कोणीही पोचू शकत नाही. पण आता अशा सुनसान ठिकाणी ईश्वरीला कोण वाचवेल हे पाहण्यासाठी विसरू नका तू ही रे माझा मितवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.